सर्वांना जय महाराष्ट्र नुकत्याच महाराष्ट्रामधील नगरपालिका नगरपरिषद पंचायत समितीच्या निवडणुका राज्य निवडणूक आयोगानं घोषित केलेल्या आहेत आणि येत्या दोन डिसेंबरला सगळ्या महाराष्ट्रामध्ये या क्षेत्रामध्ये मतदान होऊन तीन डिसेंबरला मतमोजणी ह्या निवडणुकांचे निकाल जाहीर होतील आणि गेली अनेक वर्ष या सगळ्या पंचायत राज व्यवस्थेतल्या संस्था ह्या एकछत्री कारभार पडद्यामागून राज्य सरकार करत होतं लोकनियुक्त नगरसेवक नगराध्यक्ष त्या ठिकाणी नसल्यामुळं एका अर्थानं सगळ्या पंचायतराज व्यवस्थेचा गळा घोटण्याचं काम महाराष्ट्र सरकारने केलेलं होतं मी सर्वोच्च न्यायालयाचे या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी निर्देश दिले ह्या निवडणुका घ्याव्यात म्हणून आणि त्यामुळं राज्य सरकार असेल राज्य निवडणूक असेल आयोग असेल यांना ह्या निवडणुका आज घोषित कराव्या लागल्या त्यामुळं आज हजारो पंचायतराज व्यवस्थेमध्ये लोकप्रतिनिधी येऊन त्या ठिकाणी कारभार लोकाभिमुख सुरू होईल अशी मला या ठिकाणी अपेक्षा वाटते गेल्या दोन नोव्हेंबरपासून या रत्नागिरी नगरपरिषद हद्दीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उपनेता म्हणून आणि ह्या रत्नागिरीचा माजी आमदार म्हणून मी एक परिवर्तन पदयात्रा सुरू केलेली आहे दोन पाच सहा आणि सात चार दिवसामध्ये साधारणपणे रत्नागिरी शहरामध्ये सुमारे शंभर किलोमीटरच्या रस्त्यापैकी जवळजवळ साठ किलोमीटरचे रस्ते मी स्वतः त्या ठिकाणी पदयात्रेने एका अर्थानं पाया घालून राहतील असं म्हणते म्हणजेच या शहरामध्ये एक परिवर्तन प्रदक्षिणा करण्याच्या निमित्तानं माझे शहर प्रमुख प्रशांत साळुंखे उपशहर प्रमुख सनील धापळे उपशरप्रमुख नितीन तळेकर युवा जिल्हाधिकारी प्रसाद सावंत

रत्नागिरीतले खराब झालच्या रस्त्याच्या संदर्भात सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही मोठं आंदोलन केलं होत सुद्धा आम्ही आंदोलन केलं होत या शहरातले प्रलंबित विकासाचे प्रश्न होते त्या संदर्भात सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष महाविकास आघाडी यांच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल त्या त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांच्या विरोधातला असंतोष संघटित करून त्याला वाचा फोडण्याचं काम आम्ही सगळ्या सहकाऱ्यांनी या रत्नागिरीमध्ये केलं आहे आज या ठिकाणी विशेष करून जी पत्रकार आयोजित केलेली आहे त्यातला प्रमुख विषय आहे रत्नागिरीतल्या रस्त्यांची दुर्दशा आणि म्हणून मी थोडासा अभ्यास केला माझा मुलगा मिहीर माने विराज माने यांच्या सहकार्यानं या सगळ्या रत्नागिरीतल्या रस्त्यांच्या दुर्दशेच्या संदर्भातलं आम्ही संशोधन केलं कारण असं आहे प्रतिवर्षी शासनाचे हजारो कोटी रुपये शेकडो कोटी रुपये खर्च होतात आणि दर सहा महिन्यानं रस्ते खराब होतात परंतु अन्य ठिकाणचे रस्ते हे पाच पाच दहा दहा वर्ष चांगल्या पद्धतीचे राहतात आणि त्यामुळं रत्नागिरी नगरपालिकेतल्या रस्त्याच्या दुर्दशेचं नेमकं गौड बंगाल काय आहे हा प्रश्न करण्याकरता आम्ही संपूर्ण रत्नागिरी नगर परिषदेमध्ये आम्ही या रस्त्याच्या संदर्भातला माहितीच्या अधिकाराच्या अंतर्गत एक आर टी आय आम्ही दाखल केला होता त्याची साधारण पार्श्वभूमी अशी होती की गेल्या दहा वर्षामध्ये म्हणजे सुमारे दोन हजार चौदा ते दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये रत्नागिरी परिषदेअंतर्गत अनेक रस्त्यांच्या विकासकामं करण्यात आली होती आणि रत्नागिरी शहर हे सुजलाम सुफलाम स्मार्ट सिटी करण्याचा संकल्प काही मंडळींनी या ठिकाणी केल्याची मला माहिती होती आणि म्हणून माहितीचा अधिकार दोन हजार पाच अंतर्गत आम्ही जी माहिती मिळवली त्याच्यामध्ये ही माहिती मिळणे आपल्यालासुद्धा आम्ही देऊ याच्यामध्ये प्रामुख्यानं ही जी कामं आहेत त्याचे ठेकेदार आहेत आर डी सामंत अँड प्रायव्हेट लिमिटेड आणि म्हणून मी या प्रकरणाच्या संदर्भात अधिक माहिती जेव्हा घेतली तेव्हा गेल्या अनेक वर्षामध्ये साधारणपणे या कंपनीला आर डी सामंत अँड कंपनीला एकशे चौदा कोटी ब्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार एकशे बावीस रुपयाच्या रस्त्याच्या विविध कामाच्या निविदा किंवा कंट्रॅक्ट त्यांना मिळाली होती म्हणजेच स्टेंडर त्यांना मिळाली होती यापैकी साधारणपणे जी आर टी आयच्या माध्यमातली जी माहिती आहे ती माहिती अशी की चव्वेचाळीस कोटी एकोणसत्तर लाख रुपये अंदाजे रकमेचं डांबर म्हणजे बिटुमिन या कामाची अनियमितता त्याच्यात होती याचा अर्थ काय तर अनियमितताचा अर्थ असं जेव्हा एखादं काम टेंडर मंजूर होतं त्याला वर्कऑर्डर मिळते तो ठेकेदार ते काम करतो त्यावेळेला त्याची एक प्रोसिजर आहे काम पूर्ण करण्याची आणि त्या क्वालिटी कंट्रोलप्रमाणे जे काही आपलं त्या ठिकाणी डी एस आर असेल ते जे बी ओ क्यू त्याचा असेल टेंडरचा त्याच्यामध्ये विविध गोष्टी शासनानं कायद्यानं घातलेल्या आहेत त्याच्यामध्ये जे डांबर वापरलं जातं हो, त्याला आपण इंग्रजीमध्ये बिटुमिन म्हणतो याची कंपनीकडनं आणलेली चलानसुद्धा सबमिट करावी लागतात आणि जवळजवळ चव्वेचाळीस कोटी एकोणसत्तर लाख सत्तावीस हजार दोनशे अठरा अट रुपये अठ्ठेचाळीस पैसे इतक्या रकमेच्या बिटुमिनच्या कामाची अनियमितता दिसून आल्याचं या माहिती अधिकारात दिसतंय मी हे काय म्हणत नाही या माहिती अधिकारातल्या माहितीनुसार आहे आणि त्यामुळं नगरपरी सादर केलेल्या आर टीमध्ये खालील माहिती आम्ही मागवली होती रस्ते कामाचे आदेश व करारपत्रे या ठिकाणी आहेत मोजमा पुस्तके म्हणजे ज्याला एम बी रेकॉर्ड म्हणतात मेजरमेंट बुक बिटुमिन पुरवठा चलन व पडताळी नोंदी पडताळणी नोंदी म्हणजे एखादं बिटुमिनचं चलन दिलं तर ते बोगच नाही आहे ना म्हणून त्या ठिकाणी त्याचं व्हेरिफिकेशन कंपनीकडनं करावं लागतं ती आम्ही माहिती मागितली होती त्याशिवाय रेखाचित्र क्रॉस सेक्शन आणि क्वालिटी कंट्रोल दर्जा चाचणी अहवाल आम्ही मागितले होते ते या ठिकाणी उपलब्ध आहेत माहितीसाठी आणि त्यामुळं प्राप्त नोंदी ज्या काही आम्हाला नगरपालिकेतून मिळालेल्या आहेत त्याच्यामध्ये कोणत्याही कामासाठी बिटुमिन चलन सादर केलेलं नाही असं नगरपालिका म्हणते आम्ही म्हणत नाही प्रशासन म्हणतं चलन पडताळणी न होता बिल मंजूर आणि देयकं दिलेत म्हणजे एखाद्या ठेकेदारानं जर काम केलेलं असेल तर त्याची चलन आणि सगळी माहितीचं व्हेरिफिकेशन होतं आणि मगच ऑडिटर त्याच्यावर शेरा मारतो आणि जर पैसे उपलब्ध असतील तर त्या ठेकेदारला कामा पण देयक म्हणजे बिल दिलं जातं तर ती काय पडताळणी झालेली नाही अनेक रस्ते अत्यल्प कालावधीत खराब अवस्थेत गेले असून निकृष्ट दर्जाचा वापर किंवा बिटुमिनचे प्रमाण अपुरे असल्याची शक्यता यामुळे निर्माण झालेली आहे आणि म्हणून हे रस्ते वारंवार खराब होतात असं आमचं संशोधनांती मत झालेलं आहे त्यानंतर शासनाचे नियम आणि परिपत्रक आहेत त्यांचंही उल्लंघन या ठिकाणी झालं आहे पी डब्ल्यू डी महार्ट शासन एक मॅन्युअल आहे त्याच्यामध्ये काही गोष्टी घातलेल्या आहेत कलम खंड दोन अनुसार सहाशे तीन सहाशे आठचं जे तरतूद आणि कलम आहे ते म्हणतं की बिल मंजूरपूर्वी बिट्युमिन चलन सादर करणं बंधनकारक आहे इथं माहितीच्या अधिकारात ते दिसत नाही अदृश्यरित्या जर दिलं असेल तर आम्हाला काही त्याची कल्पना नाही दुसरा विषय यातला असा आहे की शासन नियमाचा की दोन हजार अकरा दोन अकरा मार्च दोन हजार पंधराला एक शासन निर्णय आहे की बिटुमिनचा स्रोत घनता म्हणजे डेन्सिटी व दर्जा तपासणी केली पाहिजे तीही या ठिकाणी दिसत नाही आहे तिसरं आहे ओ आर टी एच म्हणजे मॉर्थ म्हणजे रोडच्या रस्त्याच्या संदर्भातली जी अथॉरिटी आहे त्याची काही yeah. स्पेसिफिकेशन्स आहेत रोड आणि ब्रिज वर्कसाठी फिफ्थ दोन हजार तेरा सालचं सा ते सर्क्युलर आहे त्याच्यामध्ये पुरवठा चलन आणि दर्जा तपासणी अनिवार्य आहे ती दर्जा तपासणी न, न करता बिल अदा झाली आहेत शासनाच्या वित्त विभागाचा एक शासन निर्णय बावीस जून दोन हजार बाराचा आहे त्याच्यामध्ये खर्च अधिकारी दस्तऐवज पडताळण्याची जबाबदारी घेतात म्हणजे ऑडिटर तर तेही झालेलं नाही आणि त्यामुळं अनियतेचं स्वरूप असं आहे बिटुमिन चलन चाचणी अहवालाचा पूर्ण अभाव अभियांत्रिकी विभागाने आवश्यक पडताळणी न करता बिल प्रमाणित करून ते बिल दिलं गेलं संभाव्य संगणमत व निधीचा गैरव्यवहार या ठिकाणी झाला आहे आणि आजच्या माहितीच्या अधिकारानुसार जी काही माहिती आहे त्याच्यामध्ये कमीत कमी चव्वेचाळीस पॉईंट एकोणसत्तर कोटीच्या सार्वजनिक निधीचा सा अपव्यय झाल्याची आम्हाला शंका येते ह्या माहिती अधिकाराच्या याच्यानुसार आता यामध्ये काही काही गोष्टी कायदेशीर अशा आहेत की ज्यावेळा आपण लोकप्रतिनिधी असतो किंवा राज्य शासनामध्ये जबाबदार मंत्री असतो त्या संदर्भातल्या काही गोष्टी नियम असे आहेत त्यामुळे कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्टला इंग्रजीत म्हटलं जातं मराठीत त्याला संभाव्य हितसंबंध संघर्ष म्हणतात ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे असे काही निर्णय आपल्याला अनेकांना माहिती असतील आणि त्यामुळं कंपनी व्यवहार निबंधक म्हणजे त्याला आर ओ सी म्हणतात नोंदीनुसार मेसस आर डी सामंत कंट्रॅक्टार प्रायव्हेट लिमिटेड जे आहेत या कंपनीचे संचालक व भागधारक आदरणीय रवींद्र द्वारकानाथ सामंत व आदरणीय श्रीमती स्वरूपा रवींद्र सावंत हे राज्य शासनातील एका विद्यमान मंत्री व आमदार श्री आदरणीय वेळा निवडून आलेले उदय रवींद्र सामंत यांचे आई वडील आहेत व स्वतः श्री आदरणीय वेळा निवडून आलेले उदय रवींद्र सामंत आणि त्यांच्या पत्नी सौभाग्यवती आता ॲडव्होकेट झालेल्या जयश्री उदय सामंत ह्या त्या आर डी सामंत कंपनीमध्ये भागधारक आहेत याचा तर शेअर होल्डर आहे राईट त्याचा पुरावासुद्धा आमच्याकडे आहे आणि यामुळं लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एक्कावन्नचा कलम नऊ अन्वये नऊ अन्वये भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी कलम तेरा एक डच्या संभाव्य उल्लंघनाची चौकशीची आम्हाला आवश्यकता वाटते ती आता आम्ही चौकशी करतोय आणि ह्या सगळ्या भ्रष्टाचाराच्या किंवा डांबर घोट्याच्या प्रकरणामध्ये लागू होणारे संभाव्य कायदे जे मला ज्ञात आहेत आणि त्याची कलमं जी आहेत त्याच्यातली एक भारतीय दंड संहिता अठराशे साठ ज्याच्यामध्ये आता अमेंडमेंट झालेली आहे त्याच्यामध्ये सेक्शन चारशे नऊ सेक्शन चारशे वीस सेक्शन चारशे अडुसष्ट सेक्शन चारशे एकाहत्तर सेक्शन वन ट्वेंटी बी आणि सेक्शन थर्टी फोर त्याच्या स्वरूपच आहे विश्वासघात फसवणूक बनावट कागदपत्रनी कट कारस्तात दुसरा कायदा येतो भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी त्याचं कलम आहे सात आठ तेरा एक तेरा ड तेरा दोन अनुचित लाभ घेणे सार्वजनिक जपव्यय करणे नंतर तिसरं आहे प्र लोकप्रतिनिधी अधिनियम एकोणीसशे एकावन्न नऊ अ शासनाशी करार केला असल्यास लोकप्रतिनिधीची अपात्रता होते म्हणजे ऑफिस ऑफ प्रॉफिट चौथा विषय त्याच्यामध्ये कंपनी अधिनियम दोन हजार तेरानुसार कलम एकशे अठ्ठ्याऐंशी एक कलम चारशे सत्तीसनुसार संबंधित पक्ष व्यवहार आणि फसवणूक असे होते नंतर पाचवा जो विषय तो मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक अधिनियम दोनशे दोन सध्या जो चालू आहे ना महाराष्ट्रात ज्याच्यामुळं कदाचित हे भेऊन सुरत मार्गे जे गुवाहाटीला गेले ते प्रकरण परत इथं येत आहे त्याचा सेक्शन तीनच्यानुसार गुन्हाचा उत्पन्नाशी संबंधित व्यवहार म्हणजे त्यांची बॅलन्सशीट आणि हे सगळं पाहणं गरजेचं आहे आम्ही जी सादर केलेली आता तक्रार करतो या निमित्तानं ते म्हणजे केंद्रीय गुन्हे केंद्रीय अन्वेषण विभाग म्हणजे ज्याला आपण इंग्रजीमध्ये बोलीभाषेत आपल्या सी बी आय म्हणतो कारण काही शब्द आपल्याला इंग्रजीमधले असे मराठीत वाटतात त्याचा मराठीत अर्थ आहे गुन्हेगारी कट भ्रष्टाचार चौकशी दुसरा आहे अंमलबजावणी संचालक संचनालय म्हणजे डायरेक्टर ऑफ एन्फोर्समेंट जसे थोडक्यात पी एम एल ए दोन हजार दोन अंतर्गत आर्थिक तपासणी या सगळ्या विषयाची व्हावी म्हणून आम्ही मागणी करतोय त्याच्यानंतर तीन लाचलुचपत प्रतिबंधक विभाग ज्याला ए सी बी कोकण विभाग म्हणजे बिचारे आमचे राज्यांस नाहक त्रास देत आहेत ना ते कोकण विभाग शासकीय अधिकरण कारवाईसाठी चौथा विषय आर्थिक गुन्हे शाखा ई डब्ल्यू मुंबई वित्तीय अनियमितता तपासण्यासाठी पाचवा विषय महाराष्ट्र लोकायुक्त मुंबई प्रशासकीय व नैतिक जबाबदारी निश्चित करण्यासाठी आणि सहावा आहे ज्यांच्याकडे आताही प्रेस झाल्या आम्ही जातो आहे ते म्हणजे रत्नागिरीचे माननीय जिल्हाधिकारी हे प्राथमिक चौकशी व कागदपत्र जतन करण्यासाठी आम्ही त्यांना भेटणार आहोत कारण ह्या जोडपत्रामध्ये आमच्या आर टी ए कागदपत्र आहेत कामाचे आदेश आहेत एम बी नमुने आहेत छायाचित्र आहेत सीच्या नोंदी आहेत कदाचित ह्या कुठं नाही कुठंतरी दूर किंवा लंपास करण्यात येतील आणि पुरावा नष्ट करण्यात येईल ही आमची भीती आहे आणि म्हणून आमची प्रमुख मागणी जी आहे कंपनी व अधिकारी यांच्यातून गुन्हेगारी चौकशी सुरू करणे नगर परिषद सर्व नोंदी सील करून जतन करणे नाहीतर पुरावा नष्ट होईल स्वतंत्र तांत्रिक व फॉरेन्सिक ऑडिट करणे चार कंत्राटदार कंपनीचे काळ्या यादीत समावेशन करणे पाच गैरव्यवहार झालेल्या निधीची वसुली करणे सहा न्यायालय अथवा लोकायुक्त यांच्या देखीकडील चौकशी करण्याची आम्ही मागणी करतोय सात हितसंबंध सिद्ध झाल्यास अपात्रतेचा विचार प्रतिनिधी नियम अधिनियम कलम न नऊ अन्वये करण्यात सद्य परिस्थिती अशी नोव्हेंबर पंचवीस पर्यंत सर्व तक्रारी संबंधित संस्थांकडे दाखल करण्यात आले असून काहीची पावती प्राप्त झाली आहे माध्यमांना निवेदन देऊन चौकशी तातडीने सुरू करण्याची या पत्रकार पत्रकार परिषदेद्वारे आम्ही या ठिकाणी मागणी करतोय हा जो सर्व विषय आला आहे त्याचा सगळ्यात महत्वाचा निष्कर्ष असा आहे की हे प्रकरण सध्या आम्ही जो आरोप करतोय माहितीच्या त्या आलेल्या माहितीनुसार तो म्हणजे हे जे रस्ते खराब झालेले दिसत आहेत बिचारा रिक्षावाला असेल टू व्हीलर बंधू भगिनी असतील फोर व्हीलर असतील हेवी गुड्स असतील ह्यांना खूप त्रास आज होतोय अनेक अपघात झालेत कालच एक काहीतरी दुर्दैवानं अपघात रत्नाईत झाल्याची रात्रीची मला एक दुर्दैवी बातमी आहे मला अजून त्याची माहिती आलेली नाही पण कोणीतरी मला म्हणालेत याचा अर्थ असा आहे की याने चोरी करून कारण ह्यांना एका माझी खासदारानं काही वर्षापूर्वी डांबर चोर असं संज्ञा रत्नागिरीमध्ये येऊन केली होती तुम्हाला आठवतं बघा मी काही हे म्हणत नाही आहे आणि त्यामुळे जर चव्वेचाळीस पंचेचाळीस कोटी रुपयाचा डांबरच गायब झालं तर ते माझी खासदार म्हणत होते ह्याला पुष्टी येते ते परत प्रकरण का थांबलं का था काही प्रकरणं रत्नागिरीची मुंबई उच्च न्यायालयात आहे सुद्धा असं मला कळलेलं होतं त्याच्यात पण आता काय विलंब झाला आहे मी नंतर काही त्यांना माहिती घेईन आणि त्यामुळं सगळ्यात मोठं म्हणजे मला या निमित्तानं म्हणायचं आहे की ह्या सगळ्या अनियमितता झालेल्या आहेत तुम्हाला आवश्यकता आली तर सगळी कागदपत्रं आमच्याकडे आहेत आणि सगळ्यात आमचं म्हणणं असं आहे ह्या डांबराच्या घोटाळ्याच्या भ्रष्टाचारामुळं हे ग्रामीण भागात पण आहे आता मी फक्त शहरातलं हिमनगाचं टोक आहे मुख्यमंत्री ग्रामसडक योजना अन्य मार्ग जिल्हा मार्ग पी डब्ल्यू डी स्टेट हायवे एम आय डी सी हे सगळं आहे मी एका ह्या छोट्याशा नगरपालिकेमधलं हिमनगाचं टोक आहे आणि त्यामुळं आज रस्त्याची जी दुर्दशा होण्याचं कारण अति पाऊस हे नसून ह्या कामातल्या दर्जाबद्दलचा घोळ किंवा त्याच्यामधला डांबराचा भ्रष्टाचार हे आहे आणि म्हणून याची चौकशी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यामार्फत कर करणार आहोत हे निवेदन करण्याकरता आज तुम्हाला सगळ्यांना मी या ठिकाणी बोलवलं होतं यानंतर मला असं वाटतं की गेले महिना दोन महिने अनेक विषय एम आय डी सीपासूनचे अशा अनियमिततेचे गैरव्यवहाराचे मी काढलेले आहेत आणि म्हणून मी राज्य शासनाकडं मागणी केलेली आहे माझ्या आणि माझ्या कुटुंबीच्या जीवाला कदाचित ह्या सगळ्या भ्रष्ट लोकांपासून धोका होऊ शकतो आणि म्हणून मी शासनाला विनंती केलेली आहे किंवा माझ्या कुटुंबाचं आमचं सगळ्यांचं संरक्षण करणं अशा पार्श्व सत्याला वाचा फोडण्याकरता सत्याला न्याय देण्याकरता ही भूमिका आज आम्ही घेतलेली आहे तेव्हा आम्हाला या ठिकाणी आवश्यकता भासल्यास कारण हे सगळे लोक एक स्कॅडल आहे हा मोठा भ्रष्टाचार आणि हा नेक्सस आहे त्यामुळे अनेक ठिकाणी मी पदयात्रेच्या माध्यमातून कुठे फिरत असतो बाकी राजकीय मका पक्षाच्या कामाकरता फिरत असतो तेव्हा या सगळ्या लोकांपासून माझ्या जीवाला धोका आहे आणि त्यामुळं आम्हाला संरक्षण मिळावं अशा प्रकारची सुद्धा मागणी मी राज्य शासनाकडं केलेली आहे धन्यवाद बोले बोलिये ऐसा आहे ये महाराष्ट्र राज्य में रत्नागिरी नगर परिषद आहे और रत्नागिरी नगर परिषद के जो रास्ते हैं उनके काम में जो निविदा हुई है जो टेंडर नोटिस हुए एक ही कॉन्ट्रैक्टर आर डी सामंत एंड कंपनी जो यहाँ के विधायक है यहाँ के जो मंत्री जी है उनके माता जी पिताजी का ये कंपनी है और करीबन सवे चाल सब फोर्टी फोर थाउजेंड सॉरी फोर्टी फोर करोड़ रुपीस का सवे चवालीस करोड़ रुपीस का इसमें फ्रॉड है डम्बल का घोटाला है इसलिए दर्जाहीन रास्ते यहाँ हो गए हैं और रास्ते क्वालिटी रास्ते को नहीं है और यही कंपनी के जो शेयर होल्डर है उसमें आदरणीय यहाँ के विधायक उदय सामंत जी है और उनकी सुबिद्य पत्नी जिन्होंने एफिडेविट उदय सामंत जी ने इलेक्शन में किया है जिसमें उनका नाम है वो एडवोकेट जयश्री ताई उदय सामंत ये वहाँ उनके शेयर होल्डर है तो इसका मतलब भाई कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट ऑफिट ऑफ प्रॉफिट इसमें हो गया है तो ये सब प्रकार की जांच करने के लिए आज हम रत्नागिरी जिला अधिकारी को मिल रहे हैं और सी बी आई ई डी ये जो एजेंसीज है उनको भी हमने ये ज्ञापन देने का तैयार किया है तय किया है तो पूरी तरह से चाँच होनी चाहिए और रत्नागिरी के जो रास्ते खराब हुए इसका कारण हमने जो संशोधन किया है उसके और अनेक कारण है लेकिन एक कारण है कि जो ठेकेदार है आर डी एंड कंपनी उन्होंने पूरी तरह से जो एज पर डी एस आर जो विटोमिन का यूज होना चाहिए नाही खराब हुए और और इसकी पूरी जिम्मेदारी उनकी रहती है उसकी पूरी होनी इन्क्वायरी हमारी मांग है सांगतो ना हे सगळं चौदा वर्षातलं आहे पण ताज ताज दहा सॉरी हे दहा वर्षातला आहे पण अगदीच ताज तुम्हाला पाहिजे असेल कारण जुनं आपण विसरतो सगळं तर ते पण तुम्हाला सांगतो

दोन हजार साली दोन कोटी अकरा लाख टोटल किती दोन हजार चौदा साली दोन कोटी ऐंशी लाख नव्वद हजार एकशे अठ्ठेचाळीस असे टोटल मिळून चौवेचाळीस कोटी एकोणसत्तर लाख इतकी रक्कम आहे याचा अर्थ असा आहे की जी आरटीआय कडनं आम्ही माहिती घेतली नगरपालिकेमध्ये त्याच्यात ज्या ह्या कामाच्या डांबरची कंपनीची ओरिजिनल चलन जोडणं आवश्यक आहे ती चलन जोडलेली नाहीत याचा अर्थ असा आहे की हे डांबर वापरलंच गेलं नाही जर हे वापरलं गेलं असतं तर त्याचं चलन सादर केलं असतं एक प्रकार आहे आणि एवढं करूनसुद्धा न सादर करता सुद्धा राजकीय दबाव सत्तेचा दबाव करून ही बिलं काढण्यात आलेली आहेत हा दुसरा फ्रॉड किंवा दुसरा गुन्हा आहे कॉन्क्रीटचे जे रस्ते झाले रत्नागिरीमध्ये त्याची जी निविदा करण्यात आली त्याची आम्ही माहिती घेतली त्या माहितीनुसार जे काही टेंडर निविदा बंदी गेली त्यानुसार त्या कॉन्क्रिटच्या रस्त्यामध्ये हे पूर्ण कॉन्क्रीटचे पीक्यू सी वाले रस्ते होते म्हणजे त्याच्यामध्ये ड्राय लिंक कॉक्रीट ज्याला आपण डी एल सी म्हणतो त्याच्या खाली आपण डी एल बी म्हणतो आणि त्याच्यावरती पीक्यू सी असे हे तीन थर हे करून प्रॉपर पूर्ण कॉन्क्रीटचे रस्ते करण्याचा टेंडर हे करण्यात आलं होतं परंतु टेंडर झाल्यानंतर निविदा कॉन्ट्रॅक्टर्स प्रायव्हेट लिमिटेड यांना मिळाल्यानंतर त्यांनी त्या टेंडरची मॉडिफिकेशन करून ते टेंडर करू। ते कन्वर्ट केलं गेलं त्याचे डॉक्युमेंट दिलेले आहेत ते व्हाईट टॉपिंग करून त्यांना परत डांबराचा त्यांचा धोका आहे तो चालू राहण्यासाठी ह्या व्हाईट टॉपिंगच्या रस्त्याखाली म्हणजे कॉन्क्रीटच्या रस्त्याखाली एक्झिस्टिंग रस्त्यावरतीच बी बी एम म्हणजे डेन्स ब्युट्युमिनस मॅकॅडम जो डांबराचा एक रस्ता असतो ह्याच त्यांनी लेअर करून त्याच्यावरती त्यांनी वाईट टॉपिंग केलेली आहे आणि कुठले रस्ते मंजूर झाले त्याचा कालावधी संपलाय आणि झालेले नाही चार रस्ते अकरा रस्ते आपण म्हणतोय सगळे रस्ते त्याच्यामध्ये अकरा रस्ते, रस्ते, रस्ते प्रामुख्याने रत्नागिरीतले जे मुख्य रस्ते आहेत नगर परिषदेमध्ये ते अकरा रस्ते त्याच्यामध्ये कॉम्प्रिटीकरण करण्यात आलेले होते त्या अकरापैकी अजूनपर्यंत सात रस्ते अपुरे रिक्ती पूर्ण केले गेले सुद्धा साइड शोल्डर प्रॉपर केलेले नाही त्याचे असतील युटिलिटीचे असतील ते झालेले नाही त्यानंतर चार कामं अशी आहेत की डी बी एम करून हे सोडले गेलं व्हाईट टॉपिंग अद्याप झालेले नाही ह्या सर्व रस्ते चार रस्ते कुठले हे चार रस्ते जे आहेत ते माळ नाका विश्रामगृह गेट समोर ते थिबा पॅलेसकडे जाणारा रस्ता विकसित करणे रोड नंबर अकरा त्याच्यानंतर दांडा फिशरीज ते साळवी स्टॉप पर्यंत रस्ता विकसित करणे रोड एक दांडा फिशरीज ते एम एस पर्यंत दांडा फिशरीज ते साळवी स्टॉप पर्यंत रस्ता विकसित करणे रोड तीन आठवडा बाजार पाण्याची टाकी ते आणि चौथा रस्ता असा आहे दांडा फिशरीज ते साळवी स्टॉप रस्ता विकसित करणे रोड चार जयस्तंभ ते पीडब्ल्यूडी विश्रामगृह पर्यंत म्हणजे थोडक्यात एकच रस्ता आहे एकाच ठेकेदाराला ते मिळालं पाहिजे म्हणून स्प्लिट करून ही टेंडर केलेली केली एक लांबी सलग देता येणार नाही म्हणून ते सारखं ते दिसतोय ना दंडा पिस्त्री ते आईसी तो दांडा पिसरी ऐंशी फुटी तो दांडा म्हणून दिसतोय केलेली टेंडर आहे ती आणि एकाच कंपनीला काय योग आहे का बघा सुंदर ही सर्व ही सर्व जी निविदा आहे ही तेरा सहा दोन हजार तेवीस पासून सुरू होऊन सव्वीस चार दोन हजार तेवीस ला पूर्ण झाली होती म्हणजे जे करारनामे झाले ते ह्या तारखेला झाले आता हे सुद्धा करारनामे अकरा सहा दोन हजार चोवीस अकरा जून दोन हजार चोवीसला हे करारनामे संपले संपलेले आहेत अद्यापही ही कामं पूर्ण झालेली नाही संपून सुद्धा करारना आणि नगरपालिकेने आम्ही आरटीआय मध्ये विचारल्याप्रमाणे नगरपालिकेने कुठल्याही प्रकारची कारवाई त्या आरटी सामान कॉन्ट्रॅक्टर प्रायव्हेट लिमिटेड यांच्यावरती केलेली नाही त्यामुळे हा सत्ता आणि सत्तेतून स सत्त दुरुपयोग करून हे सगळं कामकाज रत्नागिरी नगर परिषदेत सुरू आहे आणि या संदर्भात आमचा हा कायदेशीर लढा आहे हा कोणत्या व्यक्तीविरोधातला लढा नसून समस्त रत्नागिरीकरांना हे अवगत व्हावं म्हणून आज आम्ही पत्रकार परिषद घेतो आहे या ठिकाणी ही सगळी आर टी आयची कागदपत्रं रत्नागिरी नगरपालिकेने दिली आहेत तुम्हाला प्रेस सुद्धा यातल्या काही आम्ही आवश्यकता कोणाला हव्याला तर आम्ही कॉपी देऊ अशा प्रकारे ह्या रत्नागिरीचा सगळा डांबराचा घोटाळा कसा झाला आहे आणि त्यामुळं रस्ते दर्जाहीन का झालेत याचं आम्ही संशोधन केल्याचं जे काय आम्हाला वाटलं ते आम्ही यातलं ब्रीफिंग आज पत्रकार बंधून आणि आमच्या रत्नागिरीच्या जनतेला या निमित्ताने शासनाच्यासुद्धा निदर्शनास आणू इच्छितो हो। आहे